हॅलो, तर thank you for watching this video. आणि हा आहे सेकंड पार्ट पालखीचा. माहिती आहे खूप लेट व्हिडिओ आला आहे हा, जवळजवळ 4-5 महिने झाले असतील हा सेकंड पार्ट टाकला आहे मी, कारण की काही कारणामुळे मला व्हिडिओ अपलोड करता येत नव्हतं, एडिटिंगमुळे टाईम नव्हतं त्याच्यामुळे. तर आहे सेकंड पार्ट आणि थर्ड पार्ट मी लवकरच अपलोड करणार आहे. तर तुम्ही जर पहिला व्लॉग बघितला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, प्लीज चेकआउट करा. तर इकडे मी तुम्हाला लास्ट पार्टमध्ये सांगितलं की आम्ही गावावरून कसे आलो काय आणि जे काय आहे पालखीची तयारी कशी केली करतो आहे ते. तर इकडे मला थोडा वेळ मिळालेला तर मी बघत होती की काय म्हणजे झाडं वगैरे, ते आंब्याचे झाडं होते मस्तपैकी. आणि काकीचं घर मी तुम्हाला दाखवलं. हे बघा, हे आहेत कैऱ्या. इकडे या कोणी विचारत नाही, आमच्या साईडला तर ह्याही फेकून देत नाही. तर हे मी बघत होती, मला खूप नवल वाटत होते की म्हणजे हे लोकं काही ह्याला व्हॅल्यूज देत नाही, असं नाही व्हॅल्यू देत नाही, बट आमच्या इकडे ह्यालाही फेकून देत नाही. तर इकडे असं पडलेले बघून मला खूप वेगळंच वाटत होतं, खूप छान छान वाटत होतं. तर मी ते जमा करत होते, तर मला काकी बोलली की नाही ते जमा नको करूस, मी तुला चांगले आणून देते, तू ते घे. तर मी ते परत जमा केलेला फेकून टाकलं. तर हे आहे ते कैरीचं झाड आणि हे आहे आमचं घर, जे असं दिसतं मस्त, पूर्ण झाडाभोवती असं घर, खूप शांत वाटत होतं. आणि ह्या आहेत कैऱ्या ज्या मी जमवलेल्या, फेकत होती उचलत होती, फेकत होती उचलत होती, बाकी काय कामच नव्हते मला, काय करू काय नको असं झालेलं. तर शेवटी काय फेकून दिले मी. तिकडे पण आहेत, इकडे इकडे ते तर जळून निघालेत त्या. इकडे बघा, इकडे पण आहेत. ओके, एनिवे आपण नंतर भेटूया. तर ह्याचा व्ह्यूचा थोडा आनंद घ्या, बघा किती छान वाटतंय. कोंबडा पण आरवतोय एक साईडला. चला भेटू नंतर आपण. ओ मस्त, बघ किती छान टमॅटो झालेत. आणि दोन नारळाचे झाड आहेत आणि टमाटर पण आहेत दिसते. मी आत नाही जाऊ शकत, इथे कुंपण लावले. खूप छान वाटते खरंच. हे खाण्यापेक्षा याला बघण्याची मजा आहे ना ती वेगळीच असते. असं झाडावरती खूप छान वाटते, खूप छान, मस्त. हे बघा इकडे हिरवे हिरवे टमॅटोस आहेत, ते पिकलेले आहे. ओके बाय, नंतर बघूया आपण बाकीच्या वस्तू. अजून पुढे पुढे भरपूर काही आपल्याला बघायचे आहे, काजू वगैरे ते बघूया नंतर, आम्ही संध्याकाळी जाऊ तेव्हा. ओके.
तर ही आहे मस्तपैकी संध्याकाळ. तर मघाशीच मी तुम्हाला बोलली की आम्हाला काजू घ्यायला जायचे होते, जेवढे काही मिळतील आम्ही घेऊन येणार होतो. तर इकडे मस्त संध्याकाळ झालेली, 4:30 4 वाजलेले I think. जेवलो आम्ही, थोडा वेळ बसलो आणि लगेच निघालो, कारण की वेळ तर नव्हता. 2 दिवसाच्या ट्रिपमध्ये काय वेळ मिळतो. तर आम्ही जो वेळ मिळालेला त्याच्यामध्ये आम्ही जाऊन येणार होतो. तर थोडं काळोख व्हायच्या आधी आम्हाला परत यायचं होतं, म्हणून आम्ही गेलो. आणि इकडे महेश सारखे वळून बघत होते मागे मागे की मी काय करते, मी येते की नाही. तर मी त्यांना बोलली की तुम्ही चला, मी येणार, मी येणार, माझं टेन्शन नका घेऊ. तर इथे आम्ही मस्तपैकी पायवाट बोलतो, तर त्याच्याने असं चालत होतो. आणि काटे तर एवढे होते तिथे झाडांना, जे छोटे छोटे झाडं असतात त्यांना त्यांना तुडवत आम्ही चाललेलो. आणि हे आहे धीर, तर ह्याने काठी घेतलेली लांब सडक अशी, तर त्याच्याने ते काजू काढणार होते. कसे ते मला काय माहिती नाही, आपण बघूया पुढे.
उड्या मारतायत.
कुठे आहेत?
गेले आता उड्या मारत. हे इथे बोंबील आहे ना, चल पटकन, ते चावतात.
अच्छा ते.
खालून वाकून चल लगेच. सावकाश बघ, वरती पण लागेल तुझं.
तुम्ही पण नीट या.
अटकली अटकली.
काजू घेऊ?
थांब.
ये हा हा.
एकच कुठं पिकून पडले. ये ग. हे वेली आहेत ना, हे समजा.
चला मी पण बघते आता.
हा बघा, हा आहे कोकणचा रानमेवा काजू. <laughs> खूप मस्त वाटत होतं म्हणून मी याच्यासोबत फोटो क्लिक केला. आणि इकडे सुरुवात झालेली काजू काढायची. ही आमची झाडं आहेत, तर जे जिथे जिथे होतं ते आम्ही काजू काढायची सुरुवात करत होतो.
तेव्हा टोकाला होत्या म्हण्या, टोकाला बघ दाखवते. त्या बघ तिकडे, त्या खालच्या झाडावर. चढायला जागा नाही.
हो, ही मोठी आहे तरी पण नसेल.
अगं लहान आहे ती, मोठी नाही ती. ये सावकाश ये.
हा आले. हा.
तर महेश आणि ते भाऊ जे आहेत ते काजू काढत होते. तर त्यांनी मला काम दिलेलं की तू कुठे फिरू नकोस, हे इथे बस आणि यांचे काजूचे जे बोंड आणि काजू आहेत ते वेगवेगळे कर. तर हे बघा, मी ते बसून एका जागी हे वेगळे करत होती. तर झालेली संध्याकाळ, आम्ही काळोखाच्या आतच घरी आलेलो. तर मस्त फ्रेश वगैरे झालो. त्याच्यानंतर जरा बसलो, चहा वगैरे घेतली. मी नाही चहा घेत जास्त, महेशने घेतली. आणि काकी काम करत होता इकडे, बाकीचे छोटी मोठी जे काय होतं त्यांनी मस्तपैकी सारवून वगैरे ठेवलेलं. हे बघा, तुम्हाला दाखवते. त्यांनी हे सारून वगैरे ठेवलेलं. त्याच्यानंतर माझी ड्युटी स्टार्ट होणार होती की संध्याकाळचं जेवण. तर मी संध्याकाळचं जेवण करणार होती. तर मी डाळ भात भाजी हेच करणार होती, कारण की दुसऱ्या दिवशी पालखीची तयारी करणार होतो, त्याच्यामुळे जास्त वेळ नव्हता आमच्याकडे आणि खूप थकलेलोही. त्या दिवशीची ट्रॅव्हलिंग, त्याच्यानंतर काजू वगैरे आणायला गेलेलो, तर खूप वैताग आलेला. आणि हे आहे एक पक्षी होतं, मला आता त्याचं नाव नाही आठवत. तर ते मण्याभाऊ घेऊन आलेलं, त्याला काहीतरी उडत नव्हतं ते, असं काही प्रॉब्लेम झालेला. तर तो बिचारा तिथे असा होता, तर ते घरी घेऊन आले, त्याला पाणी वगैरे दिलं, जेवण खाणं दिलं. तर त्याला घेऊन आलेले, तो बिचारा असाच बसलेला बघा किती शांत.
त्यानंतर इथे केली मी जेवणाची तयारी. भात एक साईडला झालेलं आणि डाळ मी फोडणी देत होती. इथे सगळं मी कटिंग करून ठेवलेलं आणि चुलीवर जेवण बनवायचं होतं. मी पहिल्यांदा मे महिन्यात गेल्या वर्षी आलेली तेव्हा जेवण बनवलेलं आणि हे सेकंड टाईम होतं. मला अजिबात सवय नाही चुलीवरची, पण ते बोलतात ना की जशी जिम्मेदारी येते आपल्यावरती तर आपण सर्व काही करायला लागतो, तसंच आहे. मला अजिबात चुलीवरचं म्हणजे चुलीवरचं जेवण खायला आवडतं, पण बनवणं कधी इमॅजिन केलं नव्हतं. तर होते सवय, तशीच मी करून घेतली. आणि हे बघा <laughs> पटापट जेवण करून घेतलं आणि इथे डाळ फोडणीला दिली, इथे भात पण झालेलं आणि भाजी बाकी होती. तर जेवण झालं, जेवण केलं, साफसफाई केली. त्याच्यानंतर काकीने त्यांचं रूम आणि आमचे चूळ वगैरे आहे, त्यांचे चूळ आहे ते सारवून घेतली चांगली. आणि दुसऱ्या दिवशीची तयारी थोडं छोटं मोठं जे काय होतं ते आम्ही केलं. इकडे जे सामान आहे जे उद्यासाठी लागणार होतं ते आम्ही काढून घेतलं. मिरच्या कापून घेतलेल्या आम्ही रात्रीच. आणि हे गुलाब जे पाहुणे येणार महिला मंडळ त्यांच्यासाठी. आणि इथे आम्ही जेवून बाहेर बसलो. पुन्हा भेटूया तिसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय.